हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे मम्मी त्यांची यात्रा आणि आम्ही सगळे छान छान तयार झालो आहे. तर यात्रेच्या दिवशी सकाळी नैवेद्य दाखवला जातो, दंडवत वगैरे असतं आणि आम्ही पाया पडायला जातो. तर तिथं गेल्यानंतर दाखवते तुम्हाला कसं कसं असतं ते. तर माझी साडी कशी वाटते नक्की सांगा. मी मम्मीची साडी घातली आहे, मी काय साडी वगैरे आणली नव्हती त्याच्यामुळे.
आज यात्रा असल्यामुळे नैवेद्य बनवला होता, तो ताटामध्ये भरून ठेवला आहे. आणि देवपूजा आज मी केलेली आहे. आजची देवपूजा माझ्याकडे होती. आईला म्हटलं मी देवपूजा करते, तर खूप छान अशी देवपूजा मी केलेली आहे. आणि हे आईचं देवाचं मंदिर आहे आणि खूप मस्त वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि आमचं सगळ्यांचं आवरलं, खाली आलेलो आहोत आम्ही देवाला जाण्यासाठी. तर परी पण इथं छान अशी तयार झालेली आहे. तर परीची फ्रॉक कशी वाटते मला नक्की सांगा. काऊ पण छान तयार झालेली आहे. काऊचा पण ड्रेस खूप छान आहे. तिचं थोडंफार शूट घेतलं आहे मी. त्यानंतर हा श्लोक बघा, गाडीमध्ये बसल्यानंतर नुसतं दंगामस्ती चालू असते. आणि मग आम्ही पोहोचलो आमच्या जुन्या घराजवळ आणि तिथून आम्ही चालत मंदिरापर्यंत चाललो होतो. आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. पूर्ण शेती आहे मंदिराच्या आजूबाजूला. खूप छान आहे, शेतातच मंदिर आहे हे. तर हे आहे आमचं श्री काळभैरवनाथ व माता जोगेश्वरी चं मंदिर. खूप मस्त आहे आणि त्यामुळेच मी तुम्हाला हे सगळं दाखवते आहे. तर आता आम्ही आलो आहोत देवाला. आणि आणि ही हिरव्या ड्रेसमधली माझ्या भावाची मुलगी आहे अक्षू. तर ही आम्हाला सोडून कुठेच जात नव्हती. खरंच खूप स्वभाव छान आहे, खूप छान बोलते ही आणि आमच्याबरोबरच असते. म्हणजे आम्ही कधी जरी गेलो ना तरी पण ती आत्या आत्या म्हणूनच सारखी जवळ असते आणि खरंच खूप छान आहे, मला तर खूप आवडते ही.
काय होते? जर थोडे बाप्पा
नको.
पाच ना
अक्षराचा वाढदिवस आहे. हा चला केक खायला. Happy birthday Akshu. की आज घेऊन आले नाही श्लोक मावशी, तिचा फोन मागते सारखं. अगरबत्ती ठेवायला किती काय मोबाईल बाई आणला होता त्या दिवशी, घरी ठेवलेला आई सरक ना. त्याला वाजवायचा कंटाळा येतो.
हां लाव देवबाप्पाला बांध, तू लाव ना. हां अगरबत्ती भाज ना.
काल कुठून
हां बस असं असं कर, असं असं नुसतं टाक. हां बस झालं, थोडा टिपला लाव. हां बस छान दिसते.
परी वाजव गं. आई तशीच थांबा. खाली पदर घेतलाय.
तर आता मंदिरामध्ये आतमध्ये भैरवनाथ आणि माता जोगेश्वरीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता बाहेर आलो आहे. बाहेर आता इथं गोटीपाशी नैवेद्य दाखवून नारळ पण फोडायचा आहे. आणि मी ज्या दिवशी देवाचं लग्न होतं त्या दिवशी मी तुम्हाला हे सगळं दाखवलेलंच आहे, पण त्या दिवशी खूप सारी गर्दी होती आणि जास्त माणसांमध्ये मला व्हिडिओ काही जास्त शूट करता आला नाही. जेवढं शूट करता आलं तेवढं त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आणि आज पण आज आमच्या देवांची यात्रा असते, नऊ दिवस सबीना असतो, त्याच्यानंतर यात्रा असते. तर आज मी तुम्हाला सगळं दाखवते आहे. देवाचं लग्न होतं त्या दिवशी मी काय काठीला नारळ फोडलाच नव्हता, तर आज हे काठीला सगळे नारळ वगैरे बांधतात देवाच्या लग्ना दिवशी. तर हे सगळे बांधलेले आहेत नारळ आणि आज इथे मी नारळ पण फोडला आहे. तर खूप छान असं वाटत होतं. यात्रेच्या दिवशी सकाळी सकाळी दंडवत वगैरे असतं, पण आम्हाला यायला थोडासा उशीर झाला, त्यामुळे तुम्हाला दाखवायला मला काही जमलं नाही. आणि बघूया पुढच्या वर्षी नक्कीच दाखवेन मी तुम्हाला अजून क कसं कसं असतं ते. तर श्लोक इथं छानपैकी खेळत होता.
अक्षू ड्रेस छान आहे. Happy birthday, many many happy returns of the day. आणि केक कधी देणार आम्हाला? संध्याकाळी ना.
इथं पडला ना आपला तुकडा पडला.
दे इकडे तू, ठेव इथे.
का परी?
हो, दादा नेऊ जाऊ. काय फुटाणा झाला.
आलो घरी, झालं आमचं छानपैकी असं दर्शन. तर आम्ही देवावरून पाया पडून आल्यानंतर अण्णांनी मटण आणून दिलं आणि आता मटणची रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर मग. तर इथं आणलं आहे बकऱ्याचं मटण. हे किती आहे? दीड किलो ना? हे दीड किलो मटण आहे. जास्त कोण खायला नाही, आम्हीच आहे. आणि इथं चिकन आणलं आहे बिर्याणीसाठी. चिकन चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता मी आलं लसूण पेस्ट करून घेते. मटण शिजण्यासाठी आता कुकर ठेवला आहे गॅसवरती आणि मटण घेतलं आहे स्वच्छ धुवून. इथं मांदा घेतलं आहे चिरून. आईच्या पद्धतीने आज मटण रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल यात्रेनिमित्त. मीठ आणि हळद टाकले आता मटणमध्ये आणि हे एकत्र असं करून घेणार आहे, म्हणजे मटणाला छान चव येईल. सगळ्यांना माहिती आहे मटणची रेसिपी, पण आज आपलं यात्रेनिमित्त आहे ना, त्याच्यामुळे मग मटणची रेसिपी शेअर करायची. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, आपली वेगळी आहे. काही जण नुसता कांदा आणि कोथिंबीर टाकतात, काही जण हे नुसतं हळद मिठातच स्टॉक करून घेतात.
दूध राहिला काय? चार पाळ्या तेल टाकले. सांग. मांदा असल्यामुळं मांदा आहे.
तेल टाकले आता चार पळी. आता हे मांद तेलामध्ये परतून घेणार आहे. तेल गरम झाल्यावर
तेल कमी का टाकलंय? मांदा जास्त आहे ना, मग लय तेलकट होतं म्हणून तेल कमी टाकलंय असं सांग.
सांग की तू.
तेल गरम झालंय, आता कांदा टाक. गेल्यावरती आता ब्राऊन व्हायला लागलं की थोडं नको टाकू लगेच. अजून खोबरं हे टाकून परतेपर्यंत होईल ना कांदा चांगला.
मांदे लगेच टाकणार.
टाक.
तळून नाही म्हणणार.
तू तेलात अगोदर परतून घ्याय पाहिजे तो कांद्याच्या अगोदर आणि नंतर कांदा
नाही, तसं नाही परतीत. नंतर काय ते कांदा नंतर असतो. आता मोठे बी बकऱ्याच्या मटणात पहिले की मी त्याला नुसतं असं हलवायला लागतं, परताय नाही, त्याचं थोडस तेल होतं.
सगळं टाकणार आता ते.
अर्ध.
तर आता खोबरं ॲड केलंय. खोबरं ॲड केल्यानंतर कोथिंबीर टाकणार आहे. तर आता खोबरं आणि मांदा छान फ्राय झाल्यानंतर हे मटण टाकणार आहे आता कुकरमध्ये. तर आता मटण टाकून घेतलंय कुकरमध्ये आणि हे छान आता एकत्र करून घेणार आहे.
झाकण म्हणते.
तर आता छान असं परतून घेतलंय सगळं टाकून आणि इकडं आता पाणी गरम करायला ठेवलंय. हे पाणी नंतर मग ह्याला पाणी सुटलं की हे पाणी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर आता झाकण ठेवलं आहे ह्याच्यावरती. तर आता जवळजवळ हे पाच मिनिटं तरी असंच ठेवणार आहे मीडियम गॅसवरती.
माझं आज दुपारपासूनच खूप डोकं दुखत होतं, तर थोडंसं गोळी खाल्ली आणि
तर आता पाणी टाकले मटणमध्ये आणि हे आता छान असं उकळून घेतो. तोपर्यंत इकडं आता बिर्याणीची तयारी पण केली आहे. बिर्याणीचा व्हिडिओ काय दाखवणार नाही मी, प्रत्येक वेळी बिर्याणीचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे. ही मटन रेसिपी आहे आईच्या हातची, त्याच्यामुळे ही आता अपलोड करते यात्रेनिमित्त.
शास्त्र वगैरे जायची तो चेहरा कसं काय दिसतो?
आता आईची चालली इथं मटणाला वाटण भाजण्याची तयारी. तर कांदा टाकलाय आता काळ्या तव्यामध्ये, तुम्हाला दिसत असेल. तर ह्या काळ्या तव्यामध्येच आम्ही कांदा भाजतो. हा कांदा भाजायलाच तवा केलेला आहे. तर आता वाटणासाठी काय काय मम्मी साहित्य घेते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. मटण शिजलेलं आहे इथं, इथं कुकरमध्ये मटण शिजलेलं आहे आणि इकडं बिर्याणीचं चिकन शिजतंय.
तर मटण शिजलेलं आहे, छान अशी तरी आलेली आहे. हे मिठाचं रस्सा आहे, म्हणजे आळणी बोलतो आपण ते. तर तुम्हाला दाखवते मी, मस्त शिजलं आहे मटण. आणि आता ह्याला वाटण वाटून फोडणी घालायचं आहे. हा आळणी रस्सा लहान मुलांना पण खूप चांगला असतो आणि टेस्टी लागतो.
मटणाच्या वाटणासाठी काय काय साहित्य लागते ते दाखवते तुम्हाला. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, फुटाणे घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे आणि खोबरं घेतलं आहे. तर आमच्या इकडे फुटाणे प्रॉपर वाटणामध्ये वापरतात. तर आता हे मिक्सरला बारीक करून घेते मम्मी आणि दाखवते तुम्हाला बारीक केल्यानंतर.
तर आता वाटण वाटून घेतले, पाणी पण गरम करून घेतले, पातेलं ठेवले आता रस्सा भाजी करण्यासाठी. तर रस्सा भाजी करण्यासाठी इथं मसाला काढलाय, एक चमचा बेडगी मिरची पावडर, हां चार चमचे घरचा मसाला आणि दोन चमचे मटण मसाला काढलेला आहे.
करी पावडर.
तर आता फोडणीला घालतीये. श्लोकचा चाललाय धिंगाणा.
अगरबत्ती काय भाजी तुला अगरबत्ती तिकडून धरायला
काय झालं तुला? हा इकडून जाऊ.
तिकडून धरायला पाहिजे.
नाही ते नाही, ते मला लागतं. ते मागते बघ तिथं काय पाहिजे संपलं.
चटणी मसाला जो आहे तो छानपैकी असा परतून घेतला आहे आणि त्यानंतर जे वाटण बनवलं होतं आपण कांदा खोबऱ्याचं ते सगळं टाकून आता एकत्र करून हे छान असं परतून घेणार आहे. म्हणजे मसाला ह्या वाटणाला चांगला लागला जाईल आणि टेस्ट छान येईल त्यासाठी. तर ही आईची पद्धत आहे, माझी पद्धत थोडी वेगळी आहे, पण ही आईची पद्धत आहे. आईच्या पद्धतीने मटण केल्यानंतर खरंच खूपच टेस्टी होतं, खूपच भारी होतं. आणि आमची आई खरंच खूप छान मटण बनवते, तिच्या हाताला खूप चव आहे. तर आता हा जो स्टॉक आहे ना त्याच्यावरचं जे तरी आहे ती तरी आता मी थोडी थोडी ह्याच्यामध्ये टाकून, म्हणजे जो मसाला आहे त्याच्यामध्ये टाकून एकत्र परतून घेते, जेणेकरून मसाला खाली जळणार पण नाही आणि छानपैकी फ्राय पण होईल. त्याच्यानंतर आता हा जो स्टॉक राहिलेला आहे तो सगळा आता त्या मसाल्यामध्ये मी टाकून रस्सा बनवायचा आहे त्याचा. तर आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे ना तेवढा रस्सा आपण वाढवू शकतो. फक्त पाणी घालताना गरम करूनच पाणी टाकायचं. तर आता रश्श्याला छानपैकी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तरी तर काय एकदम झणकेबाज आलेली आहे आणि तरीबाज मटण झालेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटते ही रेसिपी, आईच्या हातच्या मटणाची रेसिपी स्पेशल यात्रेनिमित्त? तर मी तर भरपूर वेळा मटण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण ही यात्रेनिमित्त मटण बनवलेलं होतं त्याच्यामुळे मग मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच पोहोचवा. त्याच्यानंतर आता भाकरी पण करून घेते आहे मम्मी लगेच.
तर कसा वाटला तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि अजून तुम्हाला नवीन नवीन कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे पण मला नक्की सांगा. आणि इथून मागचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर नक्कीच माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता.